नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बनवत आहोत पीक विमा संदर्भातील. शेतकरी मित्रांनो, यंदा पीक विम्यामध्ये बदल झाला असून 1 रुपयामध्ये काढण्यात येणारा पीक विमा यामध्ये आता आपल्याला काही रक्कम भरावी लागणार आहे व ती रक्कम कशी राहणार आहे व पीक विमा कधीपासून सुरुवात होणार आहे या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तसेच Krushi Samrudhi News हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करावे, जेणेकरून ही माहिती इतरही शेतकरी बांधवांना माहिती होईल. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरण्याचा दिनांक फळबागाचा आहे 30 जून 2025 हा शेवटची तारीख आहे. तसेच इतर पिकाचा पीक विमा भरण्याची तारीख 1 जुलै पासून सुरुवात होणार असून 1 जुलै ते 31 जुलै पर्यंत पीक विमा भरण्याची तारीख असणार आहे. ज्यामध्ये पुढील प्रमाणे दर आहे. हेक्टरी प्रमाणे सोयाबीनला पीक विमा भरण्यासाठी आता 1160 रुपये प्रति हेक्टरी दर आपल्याला आता आकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर कपाशीचा विमा काढण्यासाठी, विमा भरण्यासाठी 960 रुपये हेक्टरी रुपये लागणार आहे. तूरसाठी 940 रुपये हेक्टरी रक्कम पीक विमा भरण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर मका पिकासाठी 720 रुपये हेक्टरी रक्कम आता लागणार आहे. त्याचबरोबर मूग पिकासाठी 139.13 एवढे रुपये हेक्टरी लागणार आहे. त्याचबरोबर उडीदासाठी 62 रुपये हेक्टरी रक्कम आता पीक विमा भरण्यासाठी लागणार आहे. ज्वारीसाठी 82 रुपये हेक्टरी याप्रमाणे पैसे लागणार आहे. बाजरीसाठी 80 रुपये हेक्टरी प्रमाणे दर आकारला जाणार आहे. तसेच कांद्यासाठी 170 रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे पीक विमा भरण्यासाठी लागणार आहे. अगोदरच्या पीक विम्यामध्ये व आता यंदाच्या 2025च्या पीक विम्यामध्ये बदल झाला असून अगोदर 1 रुपयामध्ये मिळणारा विमा आता त्याला शासनाने काही रक्कम लावली आहे. ती रक्कम भरूनच आपल्याला आता विमा भरता येणार आहे. अगोदर 1 रुपयामध्ये विमा भरण्याचे कारण होते जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विमा भरावा व त्यांना विम्याबद्दल माहिती व्हावी, त्यामुळे शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा जाहीर केला होता. परंतु आता त्या विम्या 1 रुपयाच्या विम्यामध्ये काही रक्कम आता वाढ झाली असून ती पुढे आपल्याला आताच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. तसेच हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे मनपूर्वक आभार. तसेच आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेतकऱ्याचे युट्यूब चॅनल शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.